प्रारूप मतदार यादीतील प्राप्त हरकतींवर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध प्रभागांमध्ये भेटी देऊन माहिती घेतली.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 20 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. प्रारूप मतदार यादीवर नागरिकांकडून प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांची पडताळणी करण्यासाठी महानगरपालिकेनं प्रभागनिहाय पथकांची नियुक्ती केली. या पथकांकडून सविस्तर सर्वेक्षण आणि छाननीचं कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान मंगळवारी 2 डिसेंबर रोजी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रारूप मतदार यादीवर प्राप्त हरकतींची प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली. त्यांनी प्रभाग क्रमांक 8, 9, 11 आणि 12मधील विविध भागांमध्ये भेट देऊन सर्वेक्षण कार्याची माहिती घेतली. यामध्ये प्रभाग क्रमांक 8 आणि 9मधील जोडबसवण्णा चौक, रविवार पेठ तसंच प्रभाग क्रमांक 9, 11, 12मधील कर्णिक नगर, एकता नगर, अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर या भागांचा समावेश होता. प्राप्त हरकती आणि निष्कर्ष. प्रभाग क्रमांक 8 आणि 9 रविवार पेठ, हरकतदार इंजापुरे आणि येमूल यांच्या हरकतीवर पथकानं केलेल्या सर्वेक्षणानुसार त्यांची हरकत योग्य असल्याचं निदर्शनास आलं. प्रभाग क्रमांक 12 ते प्रभाग क्रमांक 9 मतदार वर्गीकरण, हरकतदार बजरंग कुलकर्णी यांनी प्रभाग 12मधील 368 मतदारांचं प्रभाग 9मध्ये वर्गीकरण करण्याबाबत हरकत दिली होती. पथकाच्या सर्वेक्षणात 368पैकी फक्त 31 मतदारच प्रभाग 9मध्ये येतात असं स्पष्ट झालं. त्यानुसार ही हरकत भागशः योग्य ठरली असून आवश्यक ती कार्यवाही करण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 12 ते प्रभाग क्रमांक 11 मतदार समावेशन, अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर येथील हरकतदार कळमंडे यांनी प्रभाग 12मधील 20 मतदारांचा प्रभाग 11मध्ये समावेश करण्याबाबत हरकत नोंदवली होती. पथकाच्या सर्वेक्षणात ही हरकत योग्य आढळल्यानं संबंधित दुरुस्ती प्रक्रिया करण्यात येत आहे. प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीवर 3 डिसेंबरपर्यंत हरकती आणि सूचना स्वीकारण्यात येणार आहेत. प्राप्त सर्व हरकतींचं प्रभाग पथकांकडून सखोल सर्वेक्षण करण्यात येणार असून त्यानुसार आवश्यक दुरुस्त्या करण्यात येतील. या प्रक्रियेअंती अंतिम मतदार यादी 10 डिसेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिकेमार्फत नागरिकांना विनंती करण्यात येते की प्रारूप मतदार यादीतील आपली नोंद तपासून आवश्यक असल्यास निर्धारित मुदतीत हरकत सूचना सादर कराव्यात. महापालिका प्रशासन पारदर्शक आणि अचूक मतदार यादी तयार करण्यासाठी कटिबद्ध आहे.